jadutona च्या संशयावरून दोघांना जिवंत जाळले. या प्रकरणी पंधरा जणांना अटक, तर आरोपींमध्ये मृत महिलेचा पती आणि मुलाचा समावेश. jadutona च्या संशयावरून गावकऱ्यांनी एका महिलेसह दोघांना जिवंत जाळल्याची धक्कादायक घटना एटापल्ली तालुक्यातील बारसेवाडी या ठिकाणी घडली आहे. पोलिसांनी या प्रकरणी पंधरा जणांना अटक करून त्यांना पाच दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. जमनी देवाजी तेलामी आणि देऊ आतलामी अशी मृत व्यक्तींची नावे आहेत. आरोपींमध्ये जमनी हिचा पती देवाजी तेलामी आणि मुलगा दिवाकर तेलामी यांचा समावेश आहे. जमनी आणि देऊ हे वेगवेगळ्या कुटुंबातील असले तरी ते पुजारी म्हणून काम करत होते. त्यामुळे ते jadutona करतात असा काही जणांना संशय होता. अशातच बोलेपल्ली या ठिकाणी एका महिलेचा गर्भपात झाला. तसेच एका महिन्यापूर्वी एका महिन्याच्या मुलीचा देखील मृत्यू झाला. त्याच कुटुंबातील एका दीड वर्षाच्या मुलीचा देखील मृत्यू झाला. हे मृत्यू जमनी आणि देऊ यांच्या jadutona मुळे झाले असल्याचा संशय कुटुंबियांना आला. त्यामुळे हे कुटुंबीय गावकऱ्यांना घेऊन देऊ आणि जमनी यांच्या घरी गेले. त्यांना बेदम मारहाण केली आणि नंतर गावाजवळच्या नाल्यात नेऊन त्यांना जाळले. या प्रकरणी जमनीचा भाऊ शाहू मोहनंदा याने पोलिसांकडे तक्रार केली. या प्रकरणी पंधरा जणांना अटक करून पाच दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे, अशी माहिती वरिष्ठ पोलीस अधीक्षक निळकंठ कुकडे यांनी दिली आहे. jadutona कोणत्याही वस्तुनिष्ठ वास्तवापेक्षा समकालीन लोकांच्या विचारांमध्ये अधिक प्रमाणात आहे. त्यामुळे या स्टिरिओटाईपचा इतिहास फार मोठा आहे. याचे स्पष्टीकरण अनेक संस्कृतीमध्ये आपल्याला दिसून येते. मी काजल सकट Batmi T व्हीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत अशाच विविध विषयांवरती माहिती घेऊन येणार आहे. अशीच माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या Batmi T V चॅनलला सबस्क्राईब करा आणि तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.